हॅलो, नमस्कार. मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. व्हिडिओला सुरुवात करते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज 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 चॅनेलला सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आज आहे जागतिक महिला दिन. तर सर्वात आधी तुम्हा सर्वांना महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मी आज व्हिडिओ शूट केला की दुसऱ्या दिवशी व्हिडिओ अपलोड करते. तर हा महिला दिनाच्या दिवशीचा व्हिडिओ आहे, दुसऱ्या दिवशी तुम्हाला बघायला भेटते. तर व्हिडिओला सुरुवात थोडीशी उशिराने केली, आत्ता बहुतेक 12:30 वाजले असतील आणि बाहेर तुम्हाला खिडकीतून दिसत असेल किती ऊन पडलेलं आहे. आता सध्या इतकं गरम होते. तर आज मी एकटीच होते, त्यामुळे जेवणात काय बनवायचं असं चाललेलं माझं. आणि एकटी असली की काय बनवायचं, केवढंसं बनवायचं असं पण होतं. त्यामुळे म्हटलं चला काहीतरी तेवढंच असं काहीतरी बनवू म्हटलं. तर मी ते पास्ता बनवायला घेतला आहे. तर मी कसा पास्ता बनवते तर तेही मी तुमच्यासोबत शेअर केले, दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये. तर आता सिंपल मला जसं आवडतो तसंच मी पास्ता बनवलेला आहे. आणि मला जास्त तामझाम किंवा ते आता प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते बनवण्याची आणि पास्ता आपण कितीतरी वेगवेगळ्या पद्धतीने बनवू शकतो, पण मी अगदी सिंपल बनवला आणि मला तसाच आवडतो. तर इथे पहिले तरी ना मी म्हणजे तेल गरम पाणी केलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि पास्ता शिजायला घातलेला आहे. आता पास्ता थोडंसं शिजायला तर टाईम जातोच, तर म्हटलं पास्ता शिजतोय तोपर्यंत बाकीचं काम करून घेऊ, कारण की तोपर्यंत बसून टाईमपास करण्यापेक्षा पास्ता शिजेपर्यंत मी दुसरं काम करायला घेतलेले. जसं की भांडी घासायची होती, अजून थोडीशी होती भांडी, तर म्हटलं चला बसण्याऐवजी ते काम करून घेऊ. आणि तसंही किचन कट्टा थोडासा म्हणजे किचन कट्टा माझा अगदी छोटासाच आहे, तर त्यामुळे मला जास्त तिथे अशी अडचण अडचण मला करायला अजिबात आवडत नाही. म्हणजे की कसं असं जितकं मोकळं सुटसुटीत छान वाटतं तर मला तसंच ठेवायला आवडतं. त्या दुपारच्या वेळेस म्हणण्यापेक्षा किंवा इतर वेळीही अगदी छान सुटसुटीत असं किचन कट्टा म्हणजे जास्त मोकळा रिकामा असला ना की छान वाटतं मला तरी. त्यामुळे मग मी जास्त अशा भांड्या पडूपर्यंत नाही ठेवत, जशा पडतील तशा घासून घेते आणि अगदी मोकळं सुटसुटीत मी ठेवते, कारण तसं दिसतानाही चांगलं दिसतं आणि मलाही नाही आवडत जास्त पसारा ठेवायला. त्यामुळे मग मी ते भांडे घासून घेतले आणि त्यानंतर मग ते पास्ताही तोपर्यंत शिजला, म्हणजे तेवढाच वेळेचा उपयोग झाला आणि माझंही काम झालं. तर इथे पास्ता शिजला आहे, तर मी बनवायला घेतला. आता इथे मी कुठलाही सॉस वापरला नाही किंवा मी पास्ता मसाला पण वापरलेला नाही आहे, कारण की मला ना पास्ता मसाला अजिबात आवडत नाही. त्याच्या म्हणजे तो मसाला वापरून जर पास्ता बनवला ना की मला तरी अजिबात आवडत नाही. त्यामुळे मी ते पास्ता मसाला न वापरता मॅगी मसाला वापरला आणि तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करू शकता.
कारण मला नाही आवडत, त्यामुळे मग मी तरी पास्ता मसाला नाहीच वापरत, मॅगी मसालाच वापरते. सगळ्यात आधी मी ना तेल घेतलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी कांदा टोमॅटो टाकलेला आहे. अगदी सिम्पल बनवणार आहे, कुठलाही सॉस नाही, पास्ता मसाला नाही, फक्त मॅगी मसाला वापरलेला आहे मी. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये मी कांदा टोमॅटो थोडासा परतला, त्यानंतर मग मी हलकं थोडंसं चटणी टाकली, म्हणजेच आपलं लाल तिखट मसाला, तर तो अगदी थोडासा टाकलेला आहे, जास्त नाही. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये मग मी मॅगी मसाला जो आहे तर तो टाकलेला आहे आणि पास्ता टाकलेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये ना हिरवे वाटाणे असते तर आणखी टेस्टला भारी लागलं असतं, खूप छान लागतं वाटाणे असले तरीसुद्धा. आणि वरतून थोडीशी कोथिंबीर असती तर आणखी छान लागलं असतं. पण आता ना कोथिंबीर संपलेली आहे आणि माझ्याकडे वाटाणे पण नाही आहेत आणि मला खाली जायचं इतका कंटाळा आला होता ना. आणि एकतरी दुपार म्हणजे दुपारच्या वेळेस बंदच होतं सगळं भाजीपाल्याचं. पण आत्ता तरी काही इतका जास्त टाईम झाला नव्हता, फक्त 12:30च वाजले होते, जास्त काय टाईम झाला नव्हता. दुपारच्या वेळेस बंद असतं, पण मला खूप कंटाळा आला होता खाली जायचं, त्यामुळे म्हटलं जाऊ दे, बिनवाटाणा किंवा कोथिंबीर न टाकता तसा सिम्पल बनवून घेऊ. तर असं सिम्पल पास्ता बनवला, त्यानंतर खाऊन घेतला. तर मग दुपारच्या वेळेस मी इथं लिंबू सरबत बनवला होता. आता सध्या ना इतकं गरम होते आणि गरमीच्या दिवसांमध्ये ना आपल्याला जितकं थंड थंड पाणी पिल तितकं बरं वाटते. जेवण कमी आणि पाणी जास्त जाते आपल्याला गरमीच्या दिवसात. आणि त्यामुळे मग मी ते लिंबू सरबत बनवायला घेतला आणि म्हणजे थंड थंड लिंबू सरबत प्यावंसं वाटला, त्यामुळे ते लिंबू सरबत बनवायला घेतलेलं आहे. आणि तुम्हाला खिडकीतूनही दिसतच असेल की किती बाहेर ऊन पडलेलं आहे, गरम खूप होते आता सध्या तरी. तरी ते मस्त थंडगार असा लिंबू सरबत बनवला, पिला. आणि त्यानंतर मग दुपारच्या वेळेस तरी काहीच काम नसतं, म्हणजे सकाळचं माझं सगळं लवकर झालं ना की मग दुपारच्या वेळेस थोडंफार भाज्या असतील तर त्या मग निवडून ठेवते. मग तिथून पुढे मग दुपारच्या वेळेस मला काही काम नसतं. मग नेहमीप्रमाणे संध्याकाळचं 5-5:30 वाजता माझं संध्याकाळचं रुटीन स्टार्ट होतं. तर मी बऱ्याचदा माझं संध्याकाळचं रुटीन व्हिडिओ शेअर केला आहे तुमच्यासोबत. आत्ताच एक सध्या मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि काल एक मी व्हिडिओ टाकला होता, म्हणजे हॉल क्लिनिंगचा स्वच्छतेचा व्हिडिओ टाकला होता. तर त्याच्या खाली मला ना एक कमेंट आली होती की तुझे व्हिडिओ खूप छान असतात, डेली व्हिडिओ अपलोड करत जा, रेग्युलर व्हिडिओ अपलोड कर असं. तर अशा पॉझिटिव्ह कमेंट्स आल्या ना की मला तरी खूप छान वाटतं. पॉझिटिव्ह कमेंट्स वाचल्यानंतर म्हणजे आणखी एनर्जी येते व्हिडिओ बनवायला. आणि थोडंसं म्हणजे कसं गॅपने मी व्हिडिओ टाकते, तर गॅपने व्हिडिओ टाकल्यामुळे काय होतं, आपल्या चॅनेलवर इफेक्ट होतो. म्हणजे कसं थोडंसं तरी व्ह्यूजमध्ये फरक पडतो. पहिले मी डेली टाकत होते, मध्ये काही ना काही येत राहतं, त्यामुळे थोडासा गॅप पडतो व्हिडिओ टाकायला. माझा नेहमी हाच प्रयत्न असतो की मी डेली व्हिडिओ अपलोड करायचं. कधी कधी असं होतं ना की रोज काय टाकायचं असं पण होतं. आणि मध्ये काय ना काय काय ना काय येतच राहतं. मी व्हिडिओ आता ठरवलं ना की चला आता रोज व्हिडिओ टाकायचे, तर मध्ये काय ना काय येतं आणि मग काही ना काहीतरी झालं ना मग परत मग गॅप पडला की कंटाळ पण येतो, असं पण होतं. पण आता तरी मी रेग्युलर असे व्हिडिओ टाकायला अपलोड केलेत आणि त्याच्याने मला थोडासा सबस्क्रायबरसुद्धा माझे वाढलेत आणि एक जरी सबस्क्रायबर्स वाढला की खूप छान वाटतं. तर आणि पॉझिटिव्ह कमेंट्स पण तुमच्या येत राहतात, त्यामुळे त्या वाचले की आणखी बरं वाटतं. आणि व्हिडिओ मी असेच तुमच्यासोबत डेली रेग्युलर व्हिडिओ मी शेअर करणार आहे आणि असेच चॅनलला कनेक्ट राहा. आणि जे काय तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील, रोज माझे व्हिडिओ बघत असाल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि मी आता डेली व्हिडिओ अपलोड करते. तर आता इथे स्वयंपाक करायला घेतलेला आहे संध्याकाळचा, तर रात्रीचं जेवण. तर आज काही अगदी सिम्पल जेवणाचा बेत होता, जास्त काही मी बनवणार नव्हते. तर आता इथे मी कुकरला भात डाळ लावलेला, फक्त डाळीला फोडणी द्यायची होती. माझा स्वयंपाक झाला होता बाकीचा सगळा. बेसनची पोळी बनवली होती मी आणि थोडंफार स्वयंपाक आवरून घेतला आणि त्यानंतर मग फ्रेश झाले, कारण गरम खूप होत होतं. त्यामुळे म्हटलं पहिले फ्रेश हो आणि त्यानंतर स्वयंपाक करू. तर इथे डाळ बनवायला घेतली. मी डाळ शिजवतानाच त्याच्यामध्ये टोमॅटो टाकते, पण आज असा फोडणीमध्ये टाकला आहे. जिरं मोहरीची फोडणी दिली आहे, लसूण, कढीपत्ता आणि टोमॅटो टाकला आहे आणि डाळ मी कुकरला शिजवून घेतली होती. तर इथे मला तरी जास्त तुरीची डाळ आवडते, कारण घट्टसर बनतं म्हणून. आणि पण आज मी ते तुरीची डाळ न वापरता मुगाची डाळ आणि मसूरची डाळ असं दोन्ही मिक्स करून घेतलेलं आणि शिजवतानाच त्याच्यामध्ये एक मिरची टाकली होती, कारण मला वरण बनवायचं होतं, तिखट डाळ बनवायची नव्हती, वरण बनवायचं होतं. त्यामुळे त्याच्यामध्ये मी मिरची टाकली होती. आणि ते मी गरम पाणी वापरले, कारण की डाळ शिजत घालताना मी पाणी थोडंसं घातलं होतं, कारण परत ते वरती येतं सगळं म्हणून. आणि त्यामुळे मग मी थोडंसं पाणी कमी घातलेलं, तर वरतून मी गरम पाणी वापरलं, कारण थंड पाणी वापरलं ना की सगळं वरती पाणी पाणी आणि खाली डाळ डाळ असं बसतं. त्यामुळे मग मी ते थंड पाणी न वापरता गरम पाणी वापरलेलं. त्याचं घट्टसर छान, मला तरी डाळ घट्टसर आवडते, अशी जास्त पातळ अजिबात आवडत नाही. तर आता इथे कोथिंबीर नव्हती. मला रोजच्या जेवणामध्ये कोथिंबीरशिवाय मला तरी जेवणच करावंसं वाटत नाही, अपूर्णच वाटतं. पण आता चला म्हटलं ठीक आहे, एखादे दिवस चालून जाईल, त्यामुळे तसंच बनवलं मी कोथिंबीरशिवाय. आणि डाळ म्हटलं किंवा कुठली भाजी असेल, फळभाज्या, त्याच्या वरतून कोथिंबीर टाकायची सवयच लागली किंवा म्हणजेच कोथिंबीरशिवाय मला तरी अपूर्णच वाटतं. पण आता कोथिंबीर नव्हती. आता तसं तर आमचं सगळं जास्त कुठं लांब जायला लागत नाही भाजीपाला आणायला, सगळे इथे खालीच मिळतं. पण तरीही मला जायला कंटाळा आला होता, जसं की मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच म्हटलं. त्यामुळे म्हटलं जाऊ दे चला ठीक आहे, नंतर घेऊन येईल उद्या. त्यामुळे मग आणलीच नाही, तशीच बनवली. आणि स्वयंपाक झाल्याबरोबर माझं जे काम असतं ते म्हणजे भांडी घासून घेणं, किचन स्वच्छ करून घेणं. कारण की जोपर्यंत किचन स्वच्छ होत नाही तोपर्यंत माझ्या मनाला समाधान भेटत नाही. काहीही असो, पण स्वयंपाक झाला की लगेच मी किचन स्वच्छ करून घेते आणि बाकीचं पटपट आवरते. आता बरोबर मला वाटते 6:30 6:45 वाजले असतील, कारण की मी स्वयंपाक माझा लवकरच असतो. स्वयंपाक हे आवरून घेतला, पण अजून किचन स्वच्छ करायचं बाकी होतं. तर पहिले मी दरवाजा उघडला, कारण दुपारच्या वेळेस दरवाजा बंद असतो. मी संध्याकाळीच दरवाजा उघडते. आज थोडंसं उशिराने उघडला. त्यानंतर मग इथे मस्त पाणीपुरी खाल्ली आणि दिवसाचा शेवट पाणीपुरी खाऊन केली. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बाय.